महायुतीतील नेत्यांमधील संघर्ष पुन्हा चव्हाट्यावर. खासदार सुनील तटकरेंकडून भरत गोगावलेंनी मांडलेल्या जागावाटपाच्या फॉर्म्युल्याची खिल्ली. रायगड जिल्ह्यात महायुतीतील नेत्यांमधील संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते मंत्री भरत गोगावले यांच्यात वाद पेटला आहे. असले सूत्र कधी माझ्या कानावर न पडल्यामुळे मी भांबावून गेलेलो आहे, अशा शब्दात खासदार सुनील तटकरे यांनी भरत गोगावलेंनी मांडलेल्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याची खिल्ली उडवली आहे. गोगावले यांनी जिल्ह्यातील एकूण 59 जिल्हा परिषद जागांसाठी एक नवीन फॉर्म्युला मांडला होता, ज्यानुसार ज्या पक्षाचा आमदार आहे त्या पक्षाने जास्त जागा लढवाव्या. पण तटकरेंनी हा प्रस्ताव धुडकावून लावला आहे. या दरम्यान सुनील तटकरेंनी गोगावलेंना मोठा धक्का देत त्यांचे पुत्र विकास यांच्या जवळचे कार्यकर्ते सुशांत जांभरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला आहे. मंत्री भरत गोगावले यांनी पुढाकार घेत राष्ट्रवादीला युतीचा फॉर्म्युला दिला, मात्र हा फॉर्म्युला खासदार सुनील तटकरे यांनी गोगावलेंची खिल्ली उडवत फेटाळून लावला. यावर भरत गोगावलेंनी अखेर प्रतिक्रिया दिली आहे.
त्याचं आम्ही दखल घेतलेली आहे, हरकत नाही आहे. ते आम्ही दाखवूया. असं नको वाटायला की कोणीच काय आम्हाला बोललं नाही, काय नाही. मंत्री म्हणून आमची जबाबदारी होती, जे आम्ही मांडलं, सांगितलं ते सांगितलं, त्याबद्दल दुमत नाही. कोणाला पटो अगर न पटो, हरकत नाही आहे. त्यांनी त्यांची ताकद दाखवायची, आम्ही आमची ताकद दाखवतोय. आता पाहूया, दूध का दूध पाणी का पाणी आपण दाखवून देऊ.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.